कुंडलवाडी शहरात भाजपची सत्ता आलेली आहे. आपण तिला महायुतीची सत्ता म्हणूया, कारण ही सत्ता, हे मत महायुतीलाच गेलेले आहे. महायुतीने केलेल्या कामाच्या बदल्यातच मतदान झालेलं आहे. तर निवडणूक संपली, आता पदग्रहण होणारच आहे. आपण आपला पत्रकारितेला सुरुवात करूया. प्रेरणाताईला खूप खूप शुभेच्छा. आमच्या वार्डात राष्ट्रवादी आली आहे, त्यांच्याही शुभेच्छा. तर आजचा फक्त पाच मिनिटाचा विषय किंवा दोन मिनिटाचाच विषय दाखवत आहे. ए, पहा, फ्लिप करतोय कॅमेरा. हा, हे डिवायडर आहे. हा रस्ता बिलोली धर्माबाद जातो आणि रस्त्याच्या डिवायडरमध्ये काटेरी झाडे लागलेली आहेत, बावळाची झाडे आहेत. हे बघा, सानाथ सेठ उत्तरवार यांचा पेट्रोल पंप. बघा, काटेरी झाडे आहेत, कुठे झाडच नाहीत. तर बिलोली धर्माबाद मार्गावर जाणाऱ्या लोकांना कुंडलवाडीबद्दल थोडं अप्रूप वाटावे अशी काही फुलांची झाडे, ज्यांना प्राणी कोणताही खाणार नाही, अशा प्रकारची फुलांची झाडे लावणे अपेक्षित आहे. तरी नवीन कार्यकारिणी जे पदाधिकारी निवडून आलेले आहेत त्यांनी आणि जे कोणी विरोधात बसणार असतील ते त्यांनी याबद्दल कार्य करावे, आवाज उठवावा आणि ह्या डिवायडरवरती फुलांची झाडे लावावीत, जेणेकरून कुंडलवाडी बिलोली रस्त्यावर जाणाऱ्यांच्या मनात कुंडलवाडीबद्दल एक अप्रूप निर्माण झाले पाहिजे. लोकांना वाटले पाहिजे की कुंडलवाडी बदलली आहे, कुंडलेश्वर नगरी बदलली आहे, इथं बदल झालेला आहे. मागे अडीच तीन वर्षे कुडमुलवार साहेब असताना शहराची अत्यंत चांगली स्वच्छता होती. त्यामुळे ते गेल्यानंतरची गोष्ट वेगळी आहे, पण त्यांनी असेपर्यंत कुंडलवाडी अत्यंत स्वच्छ सुंदर असं होतं, सगळीकडं खूप व्यवस्था होती. आणि कदाचित त्यांनी केलेल्या कामामुळेच, भाजपने केलेल्या कामामुळेच ते आशीर्वाद लोकांनी भाजपला दिलेला असावा. असो, त्या राजकारणाशी आपण जास्त म्हणजे जवळीक साधू नये. तर नवीन आलेल्या पूर्ण कार्यकारिणीला आमची विनंती आहे, ह्या डिवायडरमध्ये चांगली सुंदर अशी फुलांची झाडे लावावीत.
अं, तर आपण एवढंच बोलतो, आजचं म्हणणं एवढंच होतं. चलो, जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम. हे बघा, सगळीकडं डिवायडरवरती झाडे चांगली अपेक्षित आहेत. अ, पुन्हा विषय नवीन लवकरच. जय हिंद, जय महाराष्ट्र, पुन्हा जय श्रीराम.